नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी चालू असलेल्या आमरण उपोषणाचा 11वा दिवस असून अद्यापही प्रशासनाने कुठल्याही प्रकारची दखल या ठिकाणी घेतलेली नाही. आमरण उपोषण कार्यकर्ते निलेश भावसार यांनी सांगितलं की 11वा दिवस प्रशासनाचा हलगर्जीपणा दिसून येत आहे. प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद त्यांना मिळताना दिसत नाहीये. उद्या जर त्यांच्या जीवितास जर काही कमी जास्त झाल्यास यास जबाबदार प्रशासन असेल का? मुख्य कार्यकारी अधिकारी यांची जबाबदारी घेणार का? असा थेट आरोप यावेळेस उपोषण कार्यकर्त्यांच्या घरच्यांकडून देखील करण्यात येत आहे. येणाऱ्या काळामध्ये जर उपोषण कार्यकर्त्यांना न्याय मिळाला नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन देखील या ठिकाणी उभं राहू शकतं आणि त्यांच्या जीविताला जर काही कमी जास्त झाल्यास यास ग्रामविकास मंत्री आणि मुख्यमंत्री हे स्वतः जबाबदार असतील असं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. तरी प्रशासनाने लवकरात लवकर या प्रकरणाची दखल घेऊन चौकशी करून निर्णय देऊन त्यांना न्याय देण्यात यावा अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात येत आहे.
बघू शकतो त्यांच्याकडं हा कागदांचा कागदोपत्री देखील सगळ्या गोष्टींचा या ठिकाणी पुरावा आहे, बघू शकतो. तरी देखील यांच्यावरती या ठिकाणी अन्याय मोठ्या स्वरूपात होत आहे. उद्याकडं यांच्या जीविताला जर काही कमी जास्त झाल्यास यास प्रशासन जबाबदार असेल का, असा थेट सवाल देखील या ठिकाणी उपस्थित होतोय. तरी तुम्ही महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना काय आवाहन करू इच्छिता?
मला न्याय द्या साहेब. माझ्याकडे सगळे पुरावे असताना जीप प्रशासन का माझ्याशी अशी सापत्निक वागणूक करत आहे याचा मला अजूनही नवल वाटतं आहे. 11 दिवसापासून माझं आमरण चालू आहे. प्रशासनातील कुठलाच अधिकारी मला भेट देण्यासाठी आलेला नाही.
म्हणजे प्रशासनाचा आज 11वा दिवस असताना देखील प्रशासनाचा कुठलाही व्यक्ती या विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक या ठिकाणी तुम्हाला भेट देण्यासाठी आलेले नाहीत.
नाही.
नाशिकमध्ये 3-3 मंत्री असताना या ठिकाणी आज आपण बघतोय की नाशिक हे साधू संतांची भूमी आहे आणि या साधू संतांच्या भूमीमध्ये 3 मंत्री असताना त्यामध्ये पालकमंत्री एक वेगळे आहेत, शिक्षण मंत्री आहेत, कृषी मंत्री आहेत. नाशिक जिल्ह्याचेच असताना यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा गांभीर्यपूर्वक लक्ष प्रशासनाकडून दिला जात नाही आहे. तर प्रशासनाने देखील याची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावी आणि यांना आमरण उपोषणातून मुक्त करण्यात यावे अशी मागणी देखील उपोषण कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. तरी प्रशासनाने आज बघू शकतो आपण.
आता आपण आहोत विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आहोत आणि गेले अनेक दिवसांपासून या ठिकाणी उपोषण, धरणे आंदोलन देखील या या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चाललेले आहेत. आपण बघू शकतो, या ठिकाणी धरणे आंदोलन देखील आहे आणि प्रशासनाचं या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं लक्ष देखील नाही. या ठिकाणी आमरण उपोषण चौथे आहेत. बघू शकतो, चौथे आमरण उपोषणाचा आज 11वा दिवस आहेत आणि अद्यापही प्रशासनाने या ठिकाणी कुठल्याही प्रकारची दखल या ठिकाणी घेताना दिसत नाही आहे. म्हणजे हे प्रशासन नेमकी झोपेचं सोंग घेतं की काय, असा देखील प्रकारचा प्रश्नचिन्ह आता या ठिकाणी आम्हाला उपस्थित होतोय. आपण हा यांचा यांचा जो मुद्दा आहे हा मुद्दा जिल्हा परिषदेच्या निगडीत आहे आणि जिल्हा परिषदेच्या जे कर्मचारी जे आहेत, जे पदाधिकारी जे आहेत, यांनी अद्यापही या ठिकाणी कुठल्याही प्रकारची दखल घेताना दिसत नाही आहेत. कदाचित त्या ठिकाणच्या सीओ, कार्यकारी मुख्य अधिकारी जे आहेत, हे झोपेचं सोंग घेत आहे की काय, अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह देखील या ठिकाणी उपस्थित होतोय. आज सर्वसामान्य जनतेला 11 दिवस आमरण उपोषणाची वेळ येते, म्हणजे यांच्या जीविताला जर काही हानी झाली, याची जबाबदारी या ठिकाणचे मुख्य कार्यकारी अधिकारी घेणार का, अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह देखील आता या ठिकाणी उपस्थित होतोय. आणि जर मुख्य कार्यकारी अधिकारी या ठिकाणची दखल घेणार नसेल तर या प्रकरणाकडे ग्रामविकास मंत्र्यांनी स्वतः या प्रकरणाकडे किंवा महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी देखील या ठिकाणी दखल घेण्यात यावी. नाशिक जिल्ह्यामध्ये तीन तीन मंत्री असताना, नाशिक जिल्ह्यामध्ये तीन मंत्री असताना देखील या ठिकाणी 11 दिवस उपोषणाची वेळ, 11 दिवस आमरण उपोषणाची वेळ येते. म्हणजे हे प्रशासन नेमकी कुठल्या अँगलने चालतं, कोणत्या दबावापोटी चालतं? आपण थेट भेटच घेत घेत आहोत. सर नमस्कार. हा बघू शकतो, यांची जी परिस्थिती जी आहे ही गंभीर स्वरूपाची परिस्थिती या ठिकाणी होत चाललेली आहे. सर, नेमकी आपण या ठिकाणी आज तुमचा कितवा दिवस आहे?
11वा दिवस.
11वा दिवस. आणि या ठिकाणी प्रशासनाने तुमची दखल घेतली का?
अजिबात नाही, कोणीच नाही घेतलं.
कोणीच घेतली नाही. त्यांचे अधिकारी तुमच्यापर्यंत आले का?
नाही.
त्यांचे अधिकारी पण तुमच्यापर्यंत आलेले नाही आहे.
नाही.
तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी रास्त आहे. आमच्या मंदिरावर 11 इलिगल नावं लावले होते. 11 इलिगल नावं काढायचा आदेश तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी लीना बनसोड यांनी दिलेला होता. 2024मध्ये माझं तिसरं आमरण चालू असताना त्यांनी आमचं वारसदारांचं नाव व जागा कमी करून.
आदेश दिलेला होता का? त्याचं पत्रक आहे का तुमच्याकडे?
हो, आदेश. हो, आहे.
दाखवा. बघू शकतो कशा स्वरूपाचा बोगस कारभार या प्रशासनाकडून केला जातो आणि.